भारतीय सैन्याने सीमेपलीकडे पाकव्याप्त काश्मीर हद्दीत जाऊन 38 दहशतवाद्यांना ठार केल्याबद्दल मिरजेत भारतीय जनता पार्टीतर्फे जल्लोष करून यावेळी साखर वाटून आनंद साजरा करण्यात आलाय. उरी हल्ल्याने भारतीय जवान शहीद झाले. पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतीय जवानांनी घुसून 38 दहशतवाद्यांना ठार केले. याची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीतर्फे मिरज महाराणा प्रताप चौक येथे फटाके वाजवून जल्लोष साजरा करण्यात आलाय. साखर वाटून आनंद आणि उत्सव या ठिकाणी साजरा केला. यावेळी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष जयगोंड कोरे, ओंकार शुक्ल, सचिन चौगुले, अशोक लकडे, संदीप कबाडे, विनायक माईनकर, दिगंबर कोटे, अजिंक्य हंबर, उमेश हारगे, संतोष कुलकर्णी, अविनाश पाटील, चैतन्य भोकरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
उरीमध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये आपले भारतीय सैनिक जवळजवळ 17 जे शहीद झाले होते, त्याचा बदला म्हणून भारतीय सेनेने एका तासामध्ये 38 आतंकवादी आणि 4 पाकिस्तानी सैनिकांना खात्मा केलेला आहे. त्यामुळे भारतीय जवानांचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे 56 इंच सीना काय असतो याचं प्रत्युत्तर दिल्याबद्दल भारतीय सेनेचं हार्दिक अभिनंदन. आणि आम्ही नरेंद्र मोदींचे आणि भारतीय सेनेबरोबर पूर्ण भारताचे सर्व नागरिक आम्ही त्यांना सपोर्ट करत आहे.